सगळ्यांना नमस्कार. सुमनसुत फाऊंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी चैताली प्रभुदेसाई माझा छोटासा सहभाग एका क स्वरचित कवितेच्या माध्यमातून नोंदवत आहे. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्राचे लाडके दैवत, आराध्य दैवत. तर त्यांचा सध्या वर्षभर तीनशे पन्नासावा राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. तर त्यानिमित्ताने या माध्यमातून मी माझ्याकडनं एक छोटासा मानाचा मुजरा म्हणा किंवा काव्यकुसुमांजली त्यांच्या चरणी अर्पण करत आहे. तर माझ्या कवितेचं नाव आहे स्वराज्याचे रक्षण. छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषाने रायगड दुमदुमला. तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक दिनी शिवभक्तांनी सुखाचा काळ अनुभवला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी महाराज छत्रपती झाले. भारतीय इतिहासाचे पान मोठ्या गौरवाने झळकले. स्वराज्याचे तोरण बांधून गुलामीच्या तोडल्या बेड्या, मुघल, कुतुबशाही, आदिलशाहीतून महाराष्ट्र मुक्त केला. सवंगडींना सोबत घेऊन स्वराज्य आणले खेचून, चतुराई, शक्तिबुद्धीने जिंकले दुष्ट प्रवृत्तीला नमवून. आपल्या प्रजेचे हित प्रामाणिकपणे जपले, न्याय, प्रामाणिकपणा व धर्मानेच ते जीवन जगले. मराठी माणसाचा, आपल्या महा महाराष्ट्राच्या मातीचा महाराज असे स्वाभिमान. त्यांच्या स्वप्नातील भारत बनवून जपूया स्वराज्याचा अभिमान. शिवाजी महाराजांनी बघितले सुस्वराज्याचे स्वप्न, जातपात, वर्णभेद, अन्याय, भ्रष्टाचार यांचे नसे कधीच अस्तित्व. स्वराज्य रक्षणासाठी ज्यांनी दिली प्राणांची आहुती, त्यांच्या बलिदानाला सदा स्मरत आचरूया महाराजांचीच नीती. शिवाजी महाराज की जय म्हणताना आठवावा त्यांचा प्रताप, स्वराज्याचे रक्षण करून करूयात त्यांच्याच विचारांचा साक्षेप. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय.